या ठिकाणी आदिवासी आहे, त्या आदिवासींचा हा वर्षातून येणारा एक महत्त्वाचा दिवस म्हणून आदिवासी दिवस म्हणून आपण साजरा करतोय. आणि 1994 साली युनोने आणि जगातील जे जागतिक संघटना आहे त्याने संबंध जगामध्ये जो आदिवासी आहे त्या आदिवासींचा एक दिवस हा उत्सव दिवस म्हणून 1994 साली 9 ऑगस्टला निश्चित केला आणि 9 ऑगस्टला संबंध जगभर आज आदिवासी दिवस पाळला जात आहे. मित्रांनो, आतापर्यंत आदिवासी मागासलेला होता, तो शिक्षणाने मागासलेला आहे, त्याचबरोबर त्याला नोकरीमध्ये मागासलेपणा आहे, इतर गोष्टीमध्ये पण मागासलेपणा आहे. तो घालवण्यासाठी भारत आपल्या विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये आदिवासींसाठी, दलितांसाठी, ओबीसीसाठी वेगवेगळे रिझर्वेशन दिलं आणि आज आपण ह्या रिझर्वेशनमुळं थोडेसे जाणकार झालो, आपल्याला थोडं ज्ञान मिळालं, परंतु अजूनही हे सरकार जे आहे आदिवासींच्या विकासामध्ये अडथळे निर्माण करण्याचं काम करत आहे. आज 17 संवर्गामध्ये जी महाराष्ट्रामध्ये सरकारने भरती केली त्या नोकरीमध्ये आदिवासींच्या पेशा क्षेत्रामध्ये जी नोकर भरती होती तिला बंदी केली आणि आज हजारो मुलं ही नाशिकच्या आदिवासी भवनमध्ये उपोषण करतात. एका बाजूला आपण आदिवासी दिवस नाचून आनंदाने साजरा करत असतानाच दुसऱ्या बाजूला उपोषण करून आपले जे तरुण मुलं आहेत, जे म्हणजे यंगस्टर आहेत, ती माणसं आज उपोषणाला बसलेली आहेत. आणि म्हणून एवढी माणसं आपण आज संबंध नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी दिन साजरा करत असताना दुसऱ्या बाजूला आपल्या पोटासाठी आपले समाजामधले तरुण हे उपोषण करून राहिलेले आहेत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारला वटणीवर आणण्यासाठी सोमवार 12 तारीख 12 ऑगस्ट आपण सगळ्यांनी मिळून जे कोणी जाणकार कार्यकर्ते आहेत, आदिवासीमधले तरुण तरुणी आहेत, त्यांनी सगळ्यांनी नाशिकला आदिवासी भवनवरती यायचं आहे. सर्व जाती धर्मातील जे आदिवासी पंथातील आहेत, त्या सगळ्या तरुणांनी तरुणींनी नाशिकला यायचं आहे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी तिथं यावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्याला करतोय. आणि आज जागतिक दिनानिमित्त संबंध आदिवासीच्या वतीने सर्व अभोणावासीय आणि आपल्या कळवण तालुक्यातील जनतेला मी शुभेच्छा व्यक्त करतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.